Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण आजच माझं लग्न झालं होतं. तर आम्ही चौघं पण आज बाहेर जाण्यासाठी निघालो होतो. तर आज आम्ही निघालो आहोत रिसॉर्टवर जाण्यासाठी. तर मिस्टर गाडी काढत होते आणि बघू शकता इथे दुपारचे दोन वाजले होते. तर भर उन्हामध्ये आम्ही जाण्यासाठी निघालो आहोत रिसॉर्टवर. माझ्या नंदेचंच रिसॉर्ट आहे आणि म्हटलं तिथे जायचं तर मग आपण केव्हाही जाऊ शकतो. तर सकाळची सर्व कामं वगैरे आवरली, जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही जाण्यासाठी निघालो आहोत. तर इथे जवळच रिसॉर्ट आहे. मागच्या फेरीला मी तुम्हाला त्या रिसॉर्टवर घेऊन गेली होती जेव्हा त्याचं ओपनिंग होतं तेव्हा. तर साधारण मला असं वाटतं गणपतींमध्ये मी घेऊन गेली होती तुम्हाला तिथे. तर आता दोन चार महिन्यानंतर पुन्हा आम्ही आता तिथेच जाण्यासाठी निघालो आहोत. तर नेरळपासून अवघ्या तीन ते चार किलोमीटर अंतरावरच आहे हा रिसॉर्ट आणि असं नैसर्गिक वातावरण असल्याने खूप छान वाटतं तिथे गेल्यानंतर. मिस्टर सहसा ॲनिव्हर्सरीला घरी राहत नाहीत, बरेचदा असंच झालेलं आहे. तर आज त्यांनी ठरवलंच होतं की आज संपूर्ण दिवस फॅमिलीसोबतच राहायचं, म्हणून मग आज आम्ही पूर्णपणे दिवस अख्खा एकत्रच घालवलेला आहे. तर आता आम्ही रिसॉर्टवर जायला निघालो आहोत. तर इथून दैवलीची इथे नदी लागलेली आहे, तर त्याच्या पुढेच दोन तीन मिनिटावरच रिसॉर्ट आहे. डाव्या हाताला इथे टर्न घेतलेला आहे गाडीने आणि समोर बघू शकता भरपूर अशी झाडी आहे आणि खूप छान आणि नैसर्गिक वातावरण आहे. तर कोणाला जर यायचं असेल इथे ना तर नक्की या आणि नक्की या रिसॉर्टला भेट द्या, कारण खूप छान वाटत होतं तिथे गेल्यानंतर. रिसॉर्टवर आम्ही पोचलो. सर्वात अगोदर आम्ही फोटो काढले. बघितलं तर जास्त अशी माणसं तिथे नव्हती. मग आम्ही म्हटलं आता आपण लगेच स्विमिंग पूलमध्ये उतरूयात, कारण की कोणच नव्हतं स्विमिंग पूलमध्ये पण. तर आम्ही चौघं पण आता आतमध्ये उतरलेलो आहोत आणि चारवी ओवी तर खूपच एन्जॉय करत आहेत. साधारण आम्ही दीड ते दोन तास स्विमिंग पूलमध्ये होतो. तर चारवी ओवीचं तर इच्छाच नव्हती बाहेर निघायची आणि बाहेर तर खूप असं गरम पण होत होतं, तर त्यांना वाटत होतं की पाण्यामध्येच राहावं. तर खूप अशा आम्ही एन्जॉय केलेला आहे स्विमिंग पूलमध्ये.
ओवी, तू याच्यात राहायला पाहिजे, मी त्याच्यात ना. आम्ही उलटेच येतो.
स्विमिंग पूलमधून आम्ही बाहेर पडलो आणि लगेचच चेंजिंग वगैरे केलं. तर चारवी ओवी इथे बसल्या होत्या कॅरम खेळण्यासाठी. लहान मुलांसाठी इथे सर्व खेळणी वगैरे आहेत खेळण्यासाठी. त्यानंतर इथेच बाजूला रूम आहे, तर रूम देखील मी तुम्हाला दाखवते. रूम भरपूर मोठी अशी आहे आणि त्यामध्ये तीन बेड आहेत, टी व्ही आहे, ए सी आहे आणि बाथरूम वगैरे आहे. तर समोरच याच्या स्विमिंग पूल असल्याने खूप छान असं इथे बाहेरचं वातावरण दिसत आहे.
घरी जाताना आम्ही समोसे घेतले होते पार्सल, तर ते खाल्ले, कारण पाण्यामधून निघाल्यानंतर भूक लागते, तर समोसे घेतले. त्यानंतर आता इथे मी चहा ठेवलेला आहे एका बाजूला होण्यासाठी आणि मी फ्रेश वगैरे झाली, परंतु तयारी वगैरे काही केलेली नव्हती, कारण मला केक डेकोरेशन करायचं होतं. तर इथे मी पायपिंग बॅगमध्ये नोझल भरून ठेवले होते. तर सर्वात अगोदर चहा घेते आणि त्यानंतर मग आता इथे मी घेतलेलं आहे केकचं डेकोरेशन करायला. तर अगदी साधं आणि सिम्पलच मी इथे डेकोरेशन करत आहे केकचं. मला स्वतःला पायनॅपल फ्लेवरचा केक भरपूर आवडतो, तर तोच मी इथे आज बनवत आहे आणि हार्ट शेपचा तो केक आहे. तर इथे माझ्याकडे बेस देखील नव्हता, तर मी इथे घरातलंच ताट वापरलेलं आहे. तर इथे वरती एक बाजूला मी फ्लावर्स काढलेले आहेत आणि खाली याच नोझलचा वापर करून मी ते एन वन नोझल वापरलेला आहे, तर त्याचाच वापर करून छोटे छोटे फ्लावर्स खाली काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एक बाजूला डिझाईन दिलेली आहे केकच्या. तर चार ओवी देखील माझ्या मदतीला आता इथे आल्या होत्या. तर अगदी साधा आणि सिंपल पद्धतीनेच मी इथे केक केलेला आहे. आज आमच्या लग्नाला चौदा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि मी जो ड्रेस घातलेला आहे तर तो मिस्टरांनी मला ॲनिव्हर्सरी गिफ्ट दिलेला आहे आणि मी देखील मिस्टरांसाठी एक गिफ्ट घेतलेलं आहे. ॲक्च्युली मी तो त्यांना वाढदिवसासाठी देणार होती, परंतु त्यांचा तो जो मी गिफ्ट घेतलेला आहे तर तो अगोदरचा खूप खराब झाला होता, तर तो मी आजच त्यांना दिला. तो देखील मी विसरली रात्री द्यायला. ॲक्च्युली मी त्यांना सकाळी उठल्यानंतर तो गिफ्ट दिलेला आहे, तर तो काय तर पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आम्ही आता रात्रीचे जेवायला बाहेर जाणार होतो, तर तयारी आम्ही इथे केली. त्यानंतर मग केक कट केला आणि लगेचच बाहेर जाण्यासाठी निघालो. तर इथे चारवीने, ओवीने, त्यानंतर पिऊने ओवाळलं आम्हाला. तसंच आजचा दिवस मेन स्पेशल झालेला आहे तो म्हणजे मिस्टरांमुळे, कारण कामानिमित्त त्यांना जास्त करून बाहेरच राहावं लागतं. तर आज मात्र ते संपूर्ण दिवस घरामध्येच राहिले माझ्यासाठी, मुलींसाठी. तर खरंच खूप छान वाटलं आणि आजचा दिवस खरंच खूप छान गेला.
Happy anniversary. Happy anniversary. Happy anniversary, mom dad. Happy anniversary.
हम्म. तुला तुला अरे खा खा खा. खा ग.
एवढी
आम्हाला बाहेर जेवायला जायचं होतं, तर बदलापूरच्याच बाजूला असलेला नारायण ढाबा इथे आम्ही गेलो. प्रत्येक वेळेस आम्ही वेगळं हॉटेल किंवा वेगळा ढाबा शोधतच असतो, तर यावेळेस म्हटलं नारायण ढाब्यामध्ये जाऊयात, कारण की प्रत्येक हॉटेलची चव तर घेतलीच पाहिजे. तर आता आम्ही पोचलो आहोत नारायण ढाबा येथे. तर तिथे गेल्यानंतर मग आम्ही मागवलं होतं चिकन तंदुरी, त्यानंतर मटन हंडी आणि बटर रोटी, तसंच मागवलं होतं आम्ही नान. तर सर्वच पदार्थ खूपच छान होते आणि मुलींनी देखील पोट भरून खाल्ले देखील. तिथे भरपूर गर्दी असते, तर थोडे पदार्थ यायला वेळच लागतो, परंतु पदार्थ खूपच छान असतात. तर जरी वेळ लागला ना तरी पदार्थ चांगले असले नाही की आपलं पण मन भरून खाता येतं. तर सर्व पदार्थ सर्वांनाच आवडले आणि अशा प्रकारे आता आमचं जेवण झालं आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर रात्रीचे साडे अकरा वाजले होते आम्हाला घरी जायला. मिस्टरांसाठी मी जे गिफ्ट घेतलं होतं तर ते देखील मी द्यायला विसरली. तर मग सकाळी दुसऱ्या दिवशी मी मिस्टरांना गिफ्ट दिलेलं आहे. ते गिफ्ट मी घेतलं होतं ॲक्च्युली मिस्टरांना वाढदिवसाला देण्यासाठी, परंतु त्यांचं वॉलेट जो होता तर तो भरपूरच खराब झाला होता. तर मग ओवी म्हणाली की आत्ताच पप्पांना देऊन टाक, म्हणून मग मी त्यांना ते वॉलेट दिलं. तर मिस्टरांना ते वॉलेट खूपच आवडलं. अशा प्रकारे आजचा दिवस आम्ही सेलिब्रेट केलेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असले तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
वाव, मस्त, एकदम छान छान.